नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं करंट अफेअर्स बाय एसी पब्लिकेशन या चॅनलवर तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे महत्वाचे ऑपरेशन्स आहेत आपल्या भारतात चालवलेले तर ते प्रत्येक परीक्षेमध्ये विचारले जातात मित्रांनो तर ता त्यासाठीच आजचा आपला हा व्हिडिओ महत्त्वाच्या ऑपरेशन्स या टॉपिकवरती असणार आहे प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती एकतरी प्रश्न परीक्षेत विचारला जातो त्यासाठीच हा अतिशय महत्वाचा टॉपिक आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जे काही महत्त्वाचे ऑपरेशन्स आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कवर केलेले आहेत चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात तर पहा मित्रांनो पहिला प्रश्न आहे म्यानमारला मदत करण्यासाठी भारत सरकारने कोणते ऑपरेशन सुरू केले तर ऑपरेशन ब्रह्मा या नावाने ऑपरेशन सुरू केले आहे म्यानमार या देशाला मदत करण्यासाठी आत्ता मित्रांनो मार्च दोन हजार पंचवीसमध्ये जे म्यानमारमध्ये प्रचंड भूकंप झालेला आहे तर तेथील भूकंपग्रस्त म्यानमारला मदत करण्यासाठी आपल्या भारत सरकारने ऑपरेशन ब्रह्मा सुरू केले आहे तर लक्षात ठेवा पहा मित्रांनो भारतीय लष्कर भारतीय नौदल आणि एन डी आर एफ यांनी म्यानमार भूकंप पीडितांना वैद्यकीय मदत पुरवण्यासाठी ऑपरेशन ब्रह्मा हे सुरू केले आहे म्यानमारला मानवतावादी मदतीसह दोन भारतीय नौदलाची जहाजे पाठवली गेली तर त्यांची नावे काय आहेत लक्षात ठेवा आय एन एस सातपुडा आणि आय एन एस सावित्री ही जहाजे पाठवण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो म्यानमार आणि शेजारच्या थायलंडमध्ये प्रचंड भूकंपात किती लोकांचा मृत्यू झालेला आहे तर सोळाशेहून अधिक लोकांचा या भूकंपात मृत्यू झालेला आहे तर हा सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे लक्षात ठेवा कोणत्या देशातून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी भारताने ऑपरेशन इंद्रावती सुरू केले तर कोणत्या देशातून आपल्या भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन इंद्रावती हे सुरू करण्यात आले होते तर हैती या देशातून पहा मित्रांनो भारताने एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी ऑपरेशन इंद्रावती लाँच केले आणि आपल्या नागरिकांना अडचणीत असलेल्या हैतीमधून शेजारच्या डॉमिनिकन रिपब्लिकमध्ये बाहेर काढले तर लक्षात ठेवा ऑपरेशन कामधेनू कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले तर जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये ऑपरेशन कामधेनू सुरू करण्यात आले कधी मित्रांनो तर मार्च दोन हजार चोवीसमध्ये मध्ये जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी गुराच्या तस्करीला आळा घालण्यासाठी ऑपरेशन कामधेनू सुरू केले होते लक्षात ठेवा पहा मित्रांनो आपण इथे प्रश्न सुद्धा पाहतोय आणि मित्रांनो त्याचबरोबर आपण ते ऑपरेशन कशासाठी सुरू करण्यात आले होते ते सुद्धा आपण पाहतोय जेणेकरून तुम्हाला ते एकदम व्यवस्थितपणे लक्षात राहील तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करून टाका आणि चॅनेलवर नवीन आहात चॅनेलला अजून करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या चला पुढचा प्रश्न पाहूयात ऑपरेशन सर्व शक्ती कोणी सुरू केले तर भारतीय सेनाने सुरू केलेले आहे ऑपरेशन सर्व शक्ती पहा मित्रांनो भारतीय लष्कराने जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये ऑपरेशन सर्व शक्ती सुरू केले होते का सुरू करण्यात आले तर ऑपरेशन सर्व शक्ती हे जम्मू आणि काश्मीर मधील दहशतवाद विरोधी ऑपरेशन आहे ज्याचा उद्देश दहशतवादाचा खात्मा करणे आहे कोणत्या राज्य सरकारने ऑपरेशन अमृत सुरू केले तर केरळ राज्य सरकारने सुरू केलेले आहे ऑपरेशन अमृत पहा मित्रांनो केरळ औषध नियंत्रण विभागाने राज्यात प्रतिजैवकाच्या अतिवापरावर उपाय म्हणून जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये मध्ये ऑपरेशन अमृत सुरू केले तर विद्यार्थी मित्रांनो ज्यांना कोणाला जानेवारी फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्याच्या चालू घडामोडी पाहिजे असतील दोन हजार पंचवीसच्या तर ते आपल्याकडे अवेलेबल आहे तर ज्यांना कुणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी सेवन झिरो टू झिरो सिक्स फोर एट टू थ्री सिक्स या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि हो मित्रांनो पी डी एफची प्राईज असणार आहे फोर्टी रुपीज आणि सर्व मंथली वनलाईन क्वेश्चन आन्सर आपण कंप्लीट केलेले आहेत या पी डी एफमध्ये जेणेकरून तुम्हाला एकदम अभ्यास करण्यासाठी सोपं जाणार आहे तर ज्यांना कोणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल आणि त्याचबरोबर मित्रांनो दोन हजार चोवीसशी करंट अफेअर्सची पी डी एफसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे संपूर्ण वर्षभराची तर ज्यांना कोणाला ती पी डी एफ हवी असेल तर तीसुद्धा घेऊ शकतात चला पुढचा प्रश्न पाहूयात ऑपरेशन मर्यादा कोणत्या राज्याने सुरू केले तर हे उत्तराखंड या राज्याने सुरू केले आहे ऑपरेशन मर्यादा पहा मित्रांनो ऑपरेशन मर्यादा हे उत्तराखंडमध्ये एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये सुरू करण्यात आलेले पोलीस ऑपरेशन होते तर मित्रांनो या ऑपरेशनचा नेमका उद्देश काय आहे तर केदारनाथ धाम यात्रेसारख्या धार्मिक यात्रेदरम्यान सभ्यता आणि पावित्र्य राखणे हा याचा उद्देश जज्बा आहे ऑपरेशन जजबा कोणी सुरू केले तर आय टी बी पीने सुरू केले आहे पहा मित्रांनो या कारवाईत पीने पूर्व लडाखमधील नियुक्त सीमेजवळ चीनमधून एकशे आठ किलो सोन्याची तस्करी केल्याप्रकरणी दोन स्थानिक लोकांना अटक केली त्यामुळे सात आणि आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी ऑपरेशन जजबा सुरू करण्यात आले ऑपरेशन नन्हे फरिश्ते कोणी सुरू केले तर हे ऑपरेशन आर पी एफने सुरू केलेले आहे पहा मित्रांनो गेल्या सात वर्षात दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस पर्यंत रेल्वे संरक्षण दल म्हणजेच आरपीएफ ने फरिष्ठे नावाच्या ऑपरेशनमध्ये आघाडीवर आहे याचा उद्देश नेमका काय आहे तर विविध भारतीय रेल्वे झोनमध्ये काळजी आणि संरक्षणाची गरज असलेल्या मुलांची सुटका करणे हा या ऑपरेशनचा महत्वाचा उद्देश आहे लक्षात ठेवा ऑपरेशन संकल्प कोणी सुरू केले तर भारतीय नौसेना यांनी सुरू केलेली आहे ऑपरेशन संकल्प पहा मित्रांनो ऑपरेशन संकल्प हा प्रदेशा या प्रदेशातील सागरी क्षेत्राचे संरक्षण करण्यासाठी भारतीय नौदलाचा सुरू केलेला एक उपक्रम आहे या ऑपरेशन अंतर्गत भारतीय नौदलाने एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी एक इराणी मासेमारी जहाज अल कंबर आणि तेवीस पाकिस्तानी नागरिकांच्या क्रूची सुटका केली होती ऑपरेशन सद्भावना कोणत्या संस्थेने चालवलेली आहे तर हे भारतीय सैन्य यांनी सुरू केलेले हे ऑपरेशन आहे ऑपरेशन सद्भावना पहा मित्रांनो जम्मू आणि काश्मीर आणि लडाखमधील दहशतवाद अतिरेकी आणि इतर आव्हानांमुळे प्रभावित झालेल्या लोकांना मदत करण्यासाठी ऑपरेशन सद्भावना हा भारतीय लष्कराचा मानवतावादी उपक्रम आहे सुदानमधील अशांततेपासून आपल्या नागरिकांना वाचवण्यासाठी भारताने कोणते ऑपरेशन सुरू केले तर ऑपरेशन कावेरी सुरू केले होते पहा मित्रांनो कावेरी दोन हजार तेवीस हे भारतीय सशस्त्र दलांनी सुदानच्या संघर्षादरम्यान भारतीय नागरिकांना आणि परदेशी नागरिकांना सुदानमधून बाहेर काढण्यासाठी चालवलेले ऑपरेशन होते कोणत्या देशातील भारतीयांना सक्रिय करण्यासाठी भारताने ऑपरेशन अजय सुरू केले तर इस्रायल या देशातून परत आणण्यासाठी पहा मित्रांनो अकरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी भारत सरकारने इस्रायलमधून भारतीय नागरिकांना परत घेण्यासाठी ऑपरेशन अजय सुरू केले भारताने कोणत्या देशाच्या मदतीसाठी ऑपरेशन करुणा सुरू केले होते तर म्यानमार या देशाच्या मदतीसाठी पहा मित्रांनो म्यानमारला मोजा चक्रीवादळीचा फटका बसला तेव्हा त्याला मदत करण्यासाठी ऑपरेशन करुणा सुरू करण्यात आले त्यावेळेस आपल्या भारताने आय एन एस शिवालिक आय एन एस कामोर्ता आय एन एस सावित्री आणि आय एन एस घरियाल हे जहाज पाठवले होते भारताने कोणत्या देशाच्या मदतीसाठी ऑपरेशन दोस सुरू केले तर तुर्की या देशाच्या मदतीसाठी पहा मित्रांनो ऑपरेशन दोस हे दोन हजार तेवीसच्या भूकंपानंतर तुर्की आणि स्त्रियाला मदत करण्यासाठी भारताने सुरू केलेले शोध आणि बचाव आणि मानवतावादी सहाय्य ऑपरेशन होते लक्षात ठेवा कोणत्या देशातून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी भारताने ऑपरेशन गंगा सुरू केले तर युक्रेन या देशातून आपल्या भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन गंगा सुरू करण्यात आले पहा मित्रांनो दोन हजार बावीसमध्ये युक्रेनवर रशियाच्या आक्रमणादरम्यान युक्रेनच्या शेजारील देशामध्ये अडकलेल्या नागरिकांची सुटका करण्यासाठी हे ऑपरेशन सुरू करण्यात आले ऑपरेशन ऑलिव्हिया कोणी सुरू केले तर भारतीय तटरक्षक दल यांनी सुरू केलेले आहे ऑपरेशन ऑलिव्हिया पहा मित्रांनो ओडिशामध्ये ऑलिव्ह रिडले कासवाचे संरक्षण करण्यासाठी कायदे लागू केले आहेत आणि ऑपरेशन ऑलिव्हिया सुरू करण्यात आले वंदे भारत मिशन कोणी सुरू केले आहे तर परराष्ट्र मंत्रालय यांनी सुरू केलेले आहे वंदे भारत मिशन तर का सुरू करण्यात आले होते मित्रांनो हे ऑपरेशन तर कोविड एकोणावीस महामारी दरम्यान अडकलेल्या भारतीय नागरिकांना घरी परत आणण्यासाठी हे ऑपरेशन सुरू करण्यात आले ऑपरेशन नमस्ते कोणी सुरू केले तर भारतीय सैन्य यांनी सुरू केलेले आहे ऑपरेशन नमस्ते पहा मित्रांनो साथीच्या रोगाविरुद्धच्या लढाईत सरकारला मदत करण्यासाठी भारतीय लष्कराने आपल्या कोविड एकोणावीस विरोधी मोहिमेला ऑपरेशन नमस्ते असं नाव दिलेलं आहे पुढचा आपला प्रश्न आहे मिशन आमानत कोणी सुरू केले तर भारतीय रेल्वेने सुरू केलेले आहे मिशन अमानत का मित्रांनो तर रेल्वे प्रवाशांना त्यांचे हरवलेले सामान परत मिळवणे सोपे करणे यासाठी मिशन आमानत सुरू करण्यात आले भारताने कोणत्या देशातून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन देवी शक्ती सुरू केले होते तर मित्रांनो अफगाणिस्तान या देशातून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन देवी शक्ती सुरू करण्यात आले पहा मित्रांनो ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये तालिबानने देशाचा ताबा घेतल्यानंतर अफगाणिस्तानमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना आणि परदेशी नागरिकांना बाहेर काढण्यासाठी भारतीय सशस्त्र दलांनी हे ऑपरेशन सुरू केले होते तर लक्षात ठेवा महत्त्वाचा प्रश्न आहे तर मित्रांनो हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनासुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनेलवर नवीन आहात चॅनेलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील आणि हो मित्रांनो ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असतील त्यांनी पी डी एफ घेऊन टाका चला तर मग भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये थँक्यू